आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आज आहे वसुबारस आणि मी माझ्या घरी छोटीशी अशी गाईवासराची पूजा मांडलेली आहे आणि माझ्याकडे गाईवासराची मूर्ती नव्हती म्हणून मी रांगोळी काढलेली आहे आणि मी पूजा केलेली आहे. घरच्या घरी साध्या पद्धतीची मी पूजा केलेली आहे. आणि हे आहेत माझं देवघर, स्वामी आहेत माझे तिथे आणि बाकीचे देवसुद्धा आहेत. आणि मस्त अशी मी पूजा घरच्या घरी मांडलेली आहे आणि लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि मी आत्ता सध्या गवारी चपाती आणि गवारीची भाजीचा नैवेद्य दाखवायचा असतोय, तो सुद्धा मी दाखवलेला आहे. आता सध्या मस्त अशी पूजा मी मांडणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता लाईव्ह व्हिडिओमध्ये. मी पूजा मी घरच्या घरीच केलेली आहे आजही. एक मिनिट.
सॉरी, माईक म्यूट होता. देवदादा श्री स्वामी समर्थ, विशालदादा श्री स्वामी समर्थ, काजलताई श्री स्वामी समर्थ, मंदारदादा श्री स्वामी समर्थ, संगीताताई श्री स्वामी समर्थ, राजूदादा श्री स्वामी समर्थ. राजूदादा श्री स्वामी समर्थ त्यांनी हाय पाठवलेलं आहे. मंदारदादांनी श्री स्वामी समर्थ पाठवलेलं आहे. काजलताईंनी सुद्धा श्री स्वामी समर्थ पाठवलेलं आहे. विशालदादांनी श्री स्वामी समर्थ. देव, काजल कुठून आहेत? काजल कराडवरून आहेत. काकी या की हो, या की, या की.
नाही वाचन करताय, वाचा की.
कोण? मी नाही वाचन करत, या.
काय वाचायचं?
नाही नाही नाही, वाचन नाही.
हा.
लाईव्ह व्हिडिओ आहे चालू, बोला की. नाही काय करत आहे.
हा?
पूजा बघा, पूजा मांडले मग अशा आत्ता पाहुणे आलेले, त्याच्यामुळे सगळं उशीर.
मांडली का? हो, कोण आले? छान आले, मांडले बघा पूजा. कलरची रांगोळी झाली का नाही मस्त.
हो, कलरची काढली मी रांगोळी. पांढऱ्या फरशीवर दिसत नाही ना, म्हणून मी तशा टाईपची काढली.
दिसना झाल्या हो. झाले, नैवेद्य दाखवलं ना?
दाखवले नैवेद्य.
मी आम्ही सकाळी पण दाखवलं.
ओ रे,
ठीक आहे. मूर्ती दोन दोन शिवाजी महाराजांची.
कुणी आणले?
काकी.
खाली ठेव, खाली नीट ठेव. त्यांना करू नका सा.
झालं काकी.
झालं हो, तिथे ठेव, तिथे ठेव.
मम्मी, मोबाईल मागितलाय का?
ते साईडला नाही नाही, नंतर देते मी मोबाईल. माझा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे म्हणून सांग. थोड्या वेळाने देते म्हणून सांग.
आणि हे कुठनं आणले त्या मूर्त्या?
हा? हं?
छान आहे की. सैनिक सगळे आणलेत का आता पोरांनी?
पोरांनी हो. देवदादा, तुम्ही कुठून आहात? देवदादा, मी कराडवरून आगाशिवनगर येथून आहे. काय म्हटलं असं काकी? काय म्हटलं?
नाही म्हटलं, मूर्ती कुणी आणली ती?
मूर्ती मुलांनी आणली असेल द्यायला हो.
शिवाजी महाराजांची आहे का नाही?
हो, आता किल्ला किल्ला छान केलाय मुलांनी, भेटला.
बघितलं बघितलं. मग नाही खाली जाऊन बघायला पण वेळ नाही आता बघायचं.
ते जेव्हा हिरवळ येणार का नाही, हिरवळ सगळं, तेव्हा ते छान दिसणार आहे.
हा. टाकले का मोहरी?
टाकले मोहरी आणि हे पण आणायला सांगितलं त्यांना, हळू हळू छान येते ना बारीक अशी.
हळू. लवकर यायला पाहिजे 2 दिवसात.
त्यांनी काल परवा टाकाय पाहिजे, पण येईल किल्ला. दीपावलीला अजून किती, मंगळवार.
छान केले ताऊ, मस्त केलाय, पायऱ्या बिर्या केल्या त्याने.
मग मस्त म्हणजे छानच केलंय मुलांनी. ते उगवून येणार का नाही तेव्हा ते मस्त दिसणार बघा.
हम्म.
तुम्ही जेवला?
नाही अजून, आमच्यात पण जेवायचं.
अनुराग दादाला काय कपडे आणायला गेले?
हो. टाकले कपडे.
देवदादा, जेवण झालं का? नाही, अजून थोडंसं बनवायचं आहे दादा. बरेच लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन आहेत. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ किंवा दीपावलीच्या शुभेच्छा. त्याचबरोबर पूजा मांडणी आवडली असेल तर लाईक करायचं आहे. हो दादा, मी घरीच असते.
जय श्री प्रसाद म्हणून आहे, त्यांनी पाठवलेलं आहे श्री स्वामी समर्थ. देवदादांनी पाठवलेलं आहे कमेंट्स, व्हिडिओ बनवा. हो दादा, मी शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा वसुबारसचा पाठवणार आहे. एक दोन दिवसात नक्कीच तो व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर जय श्री राम प्रसाद आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांना दीपावलीच्या पहिल्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम प्रसाद दादांनी छान केले आज वसुबारस. हो दादा, साध्या पद्धतीनेच केलेलं आहे मी.
अहो, आकाश कंदील लावला का? आज लावायचा असतो. बोलवा की कार्तिकला, लावून घ्या. कामावरून आत्ता आलाय ना तुम्ही, लावून घ्या. तिथं लॉक हुक आहे का हो तिथं? रश्शीला का? पण ते लाईटचं कनेक्शन कसं घेणार? कार्तिक, आकाश कंदील लावायचंय की नाही आज?
आवाज किल्ला बघितला सर?
किल्ला व्हय.
पूर्ण झालाय.
झाला का? जा की लाईव्ह व्हिडिओ मध्ये दाखव जा किल्ला. जा. चालू व्यवस्थित. बोलत जा फक्त. ए, पकड पकड पकड. बोलत जा फक्त असा व्यवस्थित. बोलत जा की रे कार्तिक.
हा किल्ला. चला आपण आता लाईट लावू रे. काय झालं? वेदांत, काकी, लाईट लावा खालची 2 मिनिटं.
काय करताय रे अजून, हा? तिथंच राहता का काय, जेवताय का नाही?
हा आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे. किल्ला आपला पूर्ण झालेला आहे.
ते सिंधुदुर्ग किल्ला, मंदिर, घरे, शेती, कुस्ती, तुळस असे बोर्ड लावलेत.
आमचा यो कार्तिक आहे.
या ह्याच्यात पाणी साठवणार आहे निळ्या कलर.
बागी.
तर कसा वाटला किल्ला कमेंटमध्ये सांगा. आपला किल्ला कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. हा आहे आपला सिंधुदुर्ग किल्ला. इथे मंदिर आहे, घरे आहे, शेती आहे, इकडे कुस्ती आहे, परत इथे शेती आहे, इथे तुळस आणून लावायची आहे. हा आम्ही एवढा असा मोठा किल्ला केलेला आहे. रामा पतंगे, आपलं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. तुम्हाला किल्ला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
हा होय. मम्मी कुठे आहे पप्पा? कसा आहे किल्ला? किल्ला कसा आहे? किल्ला कसा आहे?
मस्तच आहे, छान झालं. ठीक आहे. कॉपीराईटमुळे काय झालं होतं? तुम्ही पोस्ट केली आहे ते वाचलं. कॉपीराईट लागलेला नव्हता पहिला. तुम्ही पोस्ट टाकली आहे त्याचं कॉपीराईट क्लेम लागलेला होता, म्हणजे लागत होता पहिल्यांदा. ते व्हिडिओ मी डिलीट केले. आता सध्या कॉपीराईट नाही आहे माझा. झालं, चला. तुला का व्हिडिओ करायचा आहे का? ठीक आहे. शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.